नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
कानिफनाथ कुण्या एका समाजाचा नाही तर सगळ्यांचा देव, मढी गावातील मुस्लिम व्यापारी काय म्हणतात? मुस्लिम माणसं फार पूर्वीपासून या ठिकाणी पूजेत आहेत आणि नाथांनी कधीही कुणाचाही भेदभाव केलेला नाही. डॉक्टर रमाकांत मरकड नाथ संप्रदायाच्या परंपरेविषयी सांगत होते. डॉक्टर मरकड हे कानिफनाथ देवस्थान ट्रस्टचे माजी अध्यक्ष आहेत. त्यांनी 10 वर्ष ट्रस्टचं अध्यक्ष म्हणून काम पाहिलं आहे. सध्या अहिल्यानगरमधील मढी हे गाव चर्चेचा विषय बनत आहे. मढी गावात कानिफनाथ महाराजांचं मंदिर असून दरवर्षी या गावात कानिफनाथ महाराजांची यात्रा भरते. देशभरातून मोठ्या संख्येने लोक येथे येतात. यंदाच्या यात्रेत मात्र मुस्लिम समाजाच्या व्यावसायिकांस दुकान लावू न देण्याचा ठराव मढी गावच्या ग्रामसभेने घेतला आहे. मुस्लिम समाज यात्रेदरम्यान काही परंपरेचं पालन करत नसल्याचा ग्रामसभेने पारित केलेला ठराव नमूद करण्यात आलाय. मात्र आता गटविकास अधिकाऱ्यांनी दिलेल्या अहवालात ही ग्रामसभा नियमबाह्य असल्याचं म्हटल्यामुळे हा ठराव रद्द आणि बाद करण्यात आला आहे. ग्रामसभेतला हा निर्णय काही अभ्यास करून घेतलेला नाहीये. जुने पेपर्स, कागद यांचा अभ्यास करून असा निर्णय घेतला पाहिजे, तसं ते झालेलं नाहीये, असं मत डॉक्टर मरकड यांनी बोललेले आहे.